चला, आज आपल्याला उद्याच्या प्रतिपदेबद्दल मी थोडंसं सांगायचं म्हटलं होतं. योगी कथामृतचा कार्यक्रम गेले कित्येक दिवस चौघी जणी घेत आहेत. अमृता मॅडमनी संपवलं, सुलक्षणा मॅडमनी संपवलं, पल्लवी मॅडमनी संपवलंय, आता नूतन मॅडमचं चालू आहे आणि एक दोन तीन दिवसात त्यांचं संपेलच. आणि ते झाल्यावर मग मी दुपारचा जो पुराण वाचन आपला कार्यक्रम आहे उद्यापासून सुरू होणार होता, पण मॅडमचे दोन तीन प्रकरणं राहिलेले आहेत छोटे छोटे, तर म्हटलं पूर्ण होऊन जाऊ देत. म्हणजे मला सुद्धा सकाळी रोज वाचायचंच आहे, म्हणजे विश्लेषण करायचं आहे सौंदर्य लहरीचं. तर मला सुद्धा थोडासा वेळ मिळेल, कारण माझी तब्येत बरी नाही प्रवासावरून आल्यामुळे. तर त्यामुळं अजून नूतन मॅडम दोन तीन दिवस घेतील आणि मग आपला हा दुपारचा कार्यक्रम संपेल. तर साधारण उद्यापासून आपल्याला पहाटे उठायचंय साडेचार वाजता. तुम्ही उठतच आहात. ध्यान रंगमंच कार्यक्रम चालूच होता, आज तो संपलेला आहे. आणि उद्यापासून आपल्याला nawratriचं ध्यान करायचंय. nawratriचा कार्यक्रम मागच्या वेळेला एक वेगळ्या प्रकारे आपण घेतला होता. नऊ देवींनी येऊन त्यांच्या कहाण्या, आत्मचरित्र सांगितल्यासारखं की जीवनात कसे टप्पे टोणपे सहन केले आणि कशी देवीसारखी झुंज दिली. हे एक कार्यक्रम आपला होऊन गेलेला आहे. आपल्याजवळ देवी ध्यान कार्यक्रम वेबसाईटवर आहे. अजूनही काही लोक तो खरेदी करतायत, कारण देवी ध्यान त्यांना आवडलेलं दिसतंय. त्यामुळे जे कोऑर्डिनेटर्सनी केलेलं आहे रंगमंच, ध्यान रंगमंच, त्याच्यामध्ये अमृता मॅडमचे सुद्धा ध्यान घेतले गेले. कारण अमृता मॅडमनी योगी कथामृतमध्ये किंवा आधीच्या कार्यक्रमांमधनं जे ध्यान घेतले होते तेही आपण वेबसाईटवर त्यांचं ठेवलेले आहेत, ते पण शेअर केले गेले. तर असे विविध ध्यान प्रकार या ध्यान रंगमंचमधनं झालेले आहेत पहाटे. आणि त्यातून देवी ध्यान मला असं वाटतं की आता एक दोन मी बघितले परचेस केलेले आणि त्यांना ते आवडलेलं असावं म्हणून परचेस करत आहेत. आणि आहेच आहे देवी ध्यान, तसे आपले पाचीच्या पाची देवी ध्यान झालेलेच आहेत. तर उद्यापासून आपल्याला कार्यक्रम जो आहे तो यावेळेला आगळा वेगळा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. दशमहाविद्या म्हणून जरा जास्त सध्या प्रचलित होत आहेत, पूर्वीच्याच आहेत, पारंपरिकच आहेत, सनातनच आहेत, पण ही जी काही साधना आहे दशमहाविद्या म्हणा किंवा सौंदर्य लहरी देवी जी आहे तिच्या ज्या काही आपण विविध बघतो उपासनाच्या पद्धती, तर या काही उपासना तांत्रिक पद्धतीने केल्या जातात तर काही सात्विक पद्धतीने केल्या जातात. तर जनरली आपण नवरात्रात जो हा नवरात्र पाळतो आपण अश्विनीचा, अश्विन महिन्यातला, या नवरात्रात आपण पारंपरिक पूजा सात्विक पद्धतीने आपण साधारण संसारिक माणसं करतो. पण तांत्रिक पूजा विशिष्ट पण आहे देवतेच्या शक्तीच्या, कारण सगळं ब्रह्मांड हे शक्तीवर चालतं.
आणि शक्तीशिवाय शिवाला काहीच अर्थ नाहीये. ऍक्च्युअली शिवा म शिवा सुद्धा अर्ध नारीश नारीश्वर आहे. म्हणजे प्रत्येक पुरुषात एक पुरुष जर बघितलं तर आपण एक एकावन्न टक्के एकोणपन्नास टक्के असं मिश्रण असतंच. स्त्रीमध्येही पुरुष तत्व आहे आणि पुरुषामध्येही स्त्री तत्व आहे. पण जो काही ब्रह्मांडाचा आपण भाग म्हणतो, आपण त्रिमूर्तींना मानलेला आहे की ब्रह्मा हा क्रिएटर आहे आपल्या ब्रह्मांडाचा. जे काही आपण युनिव्हर्स म्हणतो किंवा पूर्ण जे काही सृष्टी चालते, ब्रह्माने क्रिएट केलेली आहे ती. ब्रह्मा आणि विष्णू जो म्हणतो तो प्रिझर्वेटर म्हणतो की तो सगळं जे काही उत्पत्ती झाली आहे, जे काही निर्माण झालेलं आहे त्याचं एक मेंटेनन्स ठेवतो, चालवणे म्हणतो, सृजन करणे म्हणतो, जपवणूक जोपासना करणे म्हणतो, तो विष्णू करतो. आणि नंतर परत येतो शिव, येतो तो संहारक म्हटलेला आहे. म्हणजे नष्ट करून पुन्हा सुरू करण्यासाठी तो नष्ट केला जातो. जो काही क्रिएशनचा भाग ब्रह्माने केलेला आहे, ब्रह्माने सृष्टी निर्माण केलेली आहे, ती शिव शेवटी डिस्ट्रॉय करून परत एक सृष्टी नवनिर्मिती होते, असं एक शास्त्र आहे. आणि हे जे तीन देव आपण मानलेले आहेत किंवा तीन शक्ती म्हटलेले आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश. ऍक्च्युअली देवी जेव्हा आपण म्हणतो ती देवी म्हणजे या तिन्ही शक्ती त्या देवी रूपात असतात. कारण आपण जर स्त्री जर बघितली तर स्त्री ही सृजन क्षमता आहे, नवनिर्मितीची क्षमता स्त्रीजवळ आहे. पण स्त्री नुसतीच नवनिर्मिती देते का, तर पालन पोषण पण करते. म्हणजे ब्रह्माचा जो काही रोल आहे, ब्रह्माचं जे काही तत्व आहे ते आपल्यामध्ये आहेच आहे. शिवाय विष्णूचं आहे जोपासना करणं, वाढवणे, हे सगळं आपण करतो. विष्णूचा रोलही आपण करतच असतो आणि नष्ट करण्याचाही रोल आपण करतच असतो. तर या ज्या काही तीन शक्ती आहेत त्या adi shakti मानलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण ब्रह्मांड या ह्याच्यावर चालतं, निर्मिती करणे, जोपासना करणे, नष्ट करणे, निर्मिती करणे, जोपासना करणे, नष्ट करणे. मग ह्या जर शक्तींना, तीन शक्तींना आपण आवाहन केलं, नवरात्रीचं महत्व सायंटिफिक मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे मागं, ते रेकॉर्डिंग आपण ग्रुपवर टाकूच. शास्त्र काय आहे नवरात्रीचं, तर या न नऊ नवीन नऊ दिवसांमध्ये ब्रह्मांडामध्ये पूर्ण नवीन निर्मितीचं काम चालू असतं. म्हणजे जे काही आपण शक्ती वापरतो, नष्ट होते किंवा ऱ्हास होतो, एक आपल्या शक्तीचा ऱ्हास होतो, तो पूर्ण नवचैतन्यांनी भरला जातो या नऊ दिवसामध्ये. म्हणजे जसं माता गर्भ वाढवते नऊ दिवस, तसंच या नऊ रात्रींचं, नऊ दिवसांचं महत्व आहे. ब्रह्मांडात हे नऊ गर्भास नऊ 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 महिन्याचा गर्भ जसा एखादी स्त्री वाढवते, तसं ब्रह्मांड हे नऊ दिवस पूर्ण पूर्ण सृजन, पूर्ण शक्ती भरून काढणे, ऱ्हास झालेला भरणे, शक्तीचा उदय करणे, हे प्रोसेस या नऊ दिवसात होत असते. शास्त्रशुद्ध सायंटिफिक. म्हणजे आपण जर ब्रह्मांडाला एक व्हायब्रेशन्स रूपी मानलंय, ऊर्जा रूपी मानलंय, तर ही ऊर्जा पुन्हा रिसायकल होत राहते.
मग ह्या नऊ दिवसात जर आपण या शक्तीला कनेक्ट झालो, या ऊर्जेला जर आपण कनेक्ट झालो, तर जी काही नवनिर्मिती होते, जी काही जोपासना होते किंवा जी काही रास भरून निघतो, तो आपल्यात सुद्धा रास भरून येणार आहे. आणि हे केव्हा होणार आहे? हे ध्यानाने होतं, आपण हे जाणतो. ध्यानी लोक आपण जाणतो की ध्यान केलं तरच आपण या ब्रह्मांडीय शक्तीला कनेक्ट होतो, तरच आपण ब्रह्मरंध्रातून ही शक्ती खेचून घेऊ लागतो. आणि याचं द्योतक, याचं प्रूफ म्हणजे ज्या क्षणी आपण ध्यानाला बसतो, पाच मिनिटं झाले, सात मिनिटं झाले की आपला श्वासच कमी होतो. म्हणजे ऑक्सिजनची गरजच राहत नाही आपल्याला. ही गरज का नाही राहत नाकानी ऑक्सिजनची? तर पूर्ण ब्रह्मरंध्रातून या सगळे पंचतत्व खेचली जातात. पूर्ण जी काही ब्रह्मांडाचं पंचतत्व आपलं शरीर बनलेलं आहे ते खेचलं जातं. त्यामुळे ऑक्सिजनची काय गरज राहणार आहे, श्वासाची काय गरज राहणार आहे? या सगळ्या शक्ती आपण ध्यानातून खेचून घेतो. आणि म्हणूनच हे जे काही ब्रह्मांडात भरलं जातंय, पूर्ण ऱ्हास निघून नवनिर्मिती होत आहे ब्रह्मांडातल्या ऊर्जेची, त्या दिवसात जर आपण त्या शक्तीलाच डायरेक्ट सोर्सलाच जर कनेक्ट झालो तर भरपूर आपल्या शरीरात तेच होणार आहे. ऱ्हास जो झालेला आहे शरीरामध्ये, जी काही चैतन्य शक्ती कमी झालेली आहे, तिची परत जागृती होणार आहे. पण ही जागृती काही पूजा अर्चा करून होणार आहे का? नाही होत. पूजा अर्चने होत नाही. ऍक्च्युली पूजा अर्चा उपवास याच्या मागं एकच तत्व आहे की उपवास म्हणजे देवाजवळ बसणे. का बसायचं? तर स्वस्थ एक बसलो आपण की मग ते ध्यानासारखी क्रिया होते आणि मग जोडलं जातो. पण जर आपण अशा पद्धतीने जर काही उपासना केली नाही तर भले तुम्ही कितीही उपवास करा, भले नऊ रात्रीच्या रात्री दिवसाच्या दिवसात त्या देवीला सोडू नका, पाय धरून बसा, पूजा अर्चा करा, तिच्यासाठी काही पण करा, ह्यानी काहीही आपल्याला फायदा होत नाही, होत नसतो. जरी झाला तरी अगदी तो सूक्ष्म लेवलला होत असतो. मानसिकतेने आपण किती मग्न झालोय, मानसिकतेने आपण किती एकरूप झालोय त्या देवीमध्ये, ह्या गोष्टीला खूप महत्व आहे. आणि ही देवी इथे नाहीये तर इथे देवी ही आहे. तर हे सगळं सायन्स सांगितले की अनवाणी का चालायचं nawratri त? का तर बघा जमिनीशी भूमाता ही देवीच आहे. मग भूमाता पहिली, आपण तिला कनेक्ट होणं गरजेचं आहे. ज्या क्षणाला आपण पायातली चप्पल काढतो, मातीला कनेक्ट होतो, त्या क्षणी आपलं ब्रह्मांडाचंही कनेक्शन होतं. पूर्ण आपण ती ऊर्जा आपल्या मातेला पण पाठवतो, धरणी मातेलाही पाठवतो. ध्यानाने आपण तेच करतोय. ध्यान आपण आपल्यासाठी नाही करत, आपण भूमातेला पाठवतोय ती सगळी ऊर्जा वर्ण घेऊन ब्रह्मांडातील. आणि म्हणून मग आपण चॅनल होतो, म्हणून आपण माध्यम होतो, म्हणून आपली प्रगती होते, म्हणून आपला विकास होतो. हे ध्यानाने होतं. तसंच अनवाणी चालल्याने सुद्धा आपण त्या भूमातेची पूजा करत असतो, म्हणून नवरात्रात चप्पल घालत नाही. उपास करायचं कारण हलका आहार असावा, पोट हलकं असावं. पोट हलकं असलं की त्या शक्तीला जास्त आपण कनेक्ट होतो. आपण आता नवरात्रात उपास कसे करतो? जड खातो सगळं, काही उपयोग नाही अशा उपासांचा. म्हणून आता आपण जी काही साधना करणार आहोत उद्यापासून, भले ती सौंदर्य लहरी आहे, देवी सौंदर्य लहरी म्हणजे जी काही देवी आहे त्या देवीचं खरं आपण आता शंकराचार्यांनी जे काही लिहिलंय ते विश्लेषण मी करणार आहे. मी श्लोक वाचणार नाहीये, श्लोकात आपल्याला काही पडायचं नाहीये. तंत्र साधना, तांत्रिक साधना या खूप पॉवरफुल असतात, खूप रहस्यमय असतात, सगळं काही ऐश्वर, सुख, साधन संपत्ती त्या देतात, पण त्या तेवढ्याच भयानक असतात, रिस्की असतात, वाईट हेतूंसाठी काही वेळेला वापरल्या जातात. म्हणून आपण तंत्र साधना आपण त्यात पडणार नाहीये, पण तंत्र साधनेच्याच उपासना आपण बघून सगळा गर्भित अर्थ जो काही कोर कोर आहे, कोर जो काही उपनिषदांचा कोर आहे, वेदांचा कोर, को वेदांचा सार उपनिषदामध्ये, उपनिषदांचा जो काही सार आहे, आपल्या पुराणांचा जो काही सार आहे, तो आपण सगळ्या या महिन्यात बघणार आहोत. आणि ह्याच्यातून आपल्याला कळणार आहे की आपण काय केलं इतक्या वर्ष, कशा प्रकारे उपासना केली, कशा प्रकारे भक्ती केली आणि काय करायची गरज आहे, कशा पद्धतीने ते डोळे उघडायची गरज आहे. हे सगळं आपण सौंदर्य लहरीच्या विश्लेषणातून बघणार आहोत. तिथे संपूर्ण मी जे काही सांगत असते तेच ट्रूथ लिहिलेलं आहे सगळं. म्हणून श्लोक वाचायचे नाही. श्लोक वाचणं, देवीचं कौतुक करणं, देवीची हे करणं, स्तुती करणं हा आपला ऑब्जेक्टिव्ह नाही आहे. आपला ऑब्जेक्टिव्ह आहे की आपल्या देवीला, आपल्या या तीन शक्तीला, नवनिर्मितीच्या शक्तीला, जोपासनेच्या शक्तीला आणि जी काही संहारक शक्ती आहे ती सुद्धा असणं गरजेचंच आहे आपल्याला. या सगळ्या शक्तींना आपल्याला जागृत करायचं आहे. आणि या शक्तींना जागृत करायचं म्हणजे ध्यान आलंच, त्यामुळे ध्यानही आपले तसेच असणार आहेत. तर तुम्हाला आता संकल्प पेरायचे. आजच्या माझ्या मीटिंगचा हा मीटिंग म्हणजे थोडंसं जे काही बोलायचंय तो हेतू हा आहे की संकल्प पेरा आज, कारण उद्या उद्या प्रतिपदा सुद्धा आहे. म्हणजे आपण साडेचारला उठलो की हे प्राजक्ता मॅडम घेणार आहेत, सप्तशतीचा पाठ त्या घेणार आहेत. नंतर अमृता मॅडम दशमहाविद्या सांगणार आहेत. त्याचं महत्व मी तुम्हाला आता सांगितलं. या दशमहाविद्या म्हणजे दशशक्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या स्त्रीतल्या शक्ती. या शक्तींना आपल्याला जागृत करायचे, हा आपला संकल्प ठेवायचा आहे. तर हे संकल्प म्हणजे मी मस्त आंघोळ करणार, न्हाणार, नट्टापट्टा करणार, रंग जे काही आहेत देवीचे ते घालणार आणि बसणार, असं नाही आहे. जे काही सांगतेय ते डोक्यात ठेवून त्या पद्धतीने उपासना करायची, मग दहा दिवसाचं फळ बघायचं.
तर आपल्याला इथल्या त्या देवीला पूजायचंच नाही, आपल्याला आपल्या देवीची जागृती करायची आहे. त्यामुळे आंघोळ करणं, नट्टापट्टा करणं, छान छान साड्या घालणं ह्याला महत्व नाहीये. महत्व आहे आपण आपल्या शक्तीला किती जागृत करतोय, आपल्या ताकदीला किती पुन्हा आपण पुनर्निर्मित करत आहोत, आपल्यात जे काही सोडून द्यायचंय, ज्याचा काही संहार करायचा आहे, दुष्ट आपल्यात काही गुण आहेत त्याचा संहार करायचा आहे आपल्याला, त्याचा संकल्प पार पडायचा आहे. लगेच होत नाही, पण संकल्प आपल्यात काय दुर्गुण आहेत हे तर आपण आधी बघितले पाहिजेत. आपल्याला ते जर नाही कळले तर आपण संहार कशाचा करणार. तर या संकल्पाबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. तर साडेचारला उद्या कार्यक्रम झाला की साडेसहाला pratipada आहे, अमावस्येनंतरची आहे, त्यामुळे दोन वेळा मिळतात, एक साडेसहाला मिळतात आणि एक दुपारची कॅल्क्युलेट करा. तर ह्यामध्ये आपण जे काही संकल्प आज लिहून ठेवले पाहिजेत, आज लिहिण्याला महत्व आहे, कारण उद्या लगेच ते रिवाईज करायचे डाव्या नाकपुडीवर उजव्या कुशीवर झोपून. मग हे संकल्प काय असावेत याबद्दल मी आज बोलत आहे. तर म्हणून हे dewi shakti आपल्यातली जागृत करायची. तुम्ही आता ध्यान केलेलं आहे, चंद्रघंटा म्हणजे आपल्याला चंद्रासारखं शीतल राहायचं आहे, सरस्वती देवी म्हणजे आपल्याला ज्ञानाची जोपासना करायची आहे, हे सगळं माहिती झालंय तुम्हाला. पण या ज्या अमृता मॅडम उद्या दश महाविद्या घेणार आहेत त्याच्या नोट्स काढायच्या आहेत, त्यातल्या कुठल्या शक्ती आपल्याला जागृत करायच्या आहेत, आपल्याला कुठल्या गरजेच्या आहेत. सोप्यात सोपं म्हणजे मी तुम्हाला सांगते, आज तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे, मला काय क्रिएशन्स करायचंय, मला काय नवनिर्मिती करायची आहे. तीन शक्ती तुम्हाला सांगितल्या, ब्रह्मा विष्णूच्या महेशच्या adi shakti तीन, याच सगळ्या दुर्गा सरस्वती महालक्ष्मी. तुम्हाला माहिती आहे ब्रह्माची देवी कोण आणि विष्णूची कोण आणि ती काय देते, हे काही सांगायची गरज नाही, ते माहिती आहे सगळ्यांना. मग तुम्ही असा ढोबळ आज विचार करायचा, मला काय नवनिर्मिती करायची आहे. समजा कोणाला मूल हवं असेल तर ही मला नवनिर्मिती म्हणजे तो संकल्प आज आला पाहिजे. मला एकाला जन्माला घालायचंय, मला एक मूल हवंय नवीन लग्न झालेल्यांसाठी, उदाहरण देतीये मी तुम्हाला. आणि जे माझ्यासारखे आहेत आता पन्नाशी क्रॉस झालेले त्यांना काय नवनिर्मिती करायची तुम्ही ठरवा, तुम्हाला काय नवनिर्मिती करायची, तुमच्या आयुष्यात काय क्रिएशन्स करायचंय तुम्हाला. मग भले तुमचं मटेरियलिस्टिक असू देत, भलं आध्यात्मिक असू देत, भलं दुसऱ्यांच्या सेवेसाठी असू देत. उदाहरणार्थ मला पिरॅमिड करायचा, उदाहरणार्थ मला बंगला बांधायचा, उदाहरणार्थ मला गाडी क्रिएट करायची माझ्या आयुष्यात, उदाहरणार्थ मला माझ्या मुलाचं लग्न होऊन माझ्या मुलाचा संसार मला करायचा आहे, मला फायनान्स निर्माण करायचे, काय नवनिर्मिती तुमच्या आयुष्यात करायची आहे तुम्हाला, हा सगळा विचार आज करून पेन डाऊन करायचा आहे तुम्हाला. हे संकल्प तुमच्या क्रिएशनचे. आपण जे काही मॅनिफेस्टेशन मधनं करत आहोत ते सगळं क्रिएशन करतोय. मला पीसफुल लाईफ हवी आहे, माझ्या मनाला शांती समाधान हे मला क्रिएट करायचंय.
मला क्रिएट करायचंय तर मला ते मिळणार आहे. शांती, समाधान क्रिएशन मध्ये लिहा, तीन कॉलम करा फार तर. क्रिएशन मला काय काय क्रिएट करायचंय, भलं पेंटिंग का असो ना, सुंदर पेंटिंग असो, सुंदर रांगोळी असू देत. आणि आता हे जे काही सौंदर्य लहरी आम्ही मी सुलक्षणा मॅडम घेणार आहोत, त्याच्यात खूप सिम्बॉल्स आहेत. आम्ही काही सिम्बॉल्स घेणार नाही, तो आपला पुढचा कार्यक्रम आहे. ज्या काही जॉमेट्रीज आहेत या ब्रह्मांडात, खूप खूप अद्भुत जॉमेट्रीज आहेत. आणि आपल्या तर सनातन धर्मामध्ये साधं स्त्रीयंत्र म्हटलं तर त्याच्यातच इतके रहस्य आहेत. आणि हे सगळं मी घेणार आहे, सगळे अजेंडे आहेत. सिक्रेट जॉमेट्री, आणि आज जे जगामध्ये चाललेलं आहे सिक्रेट जॉमेट्री पासून शक्ती मिळवणं. उदाहरणार्थ स्त्रीयंत्र, स्त्रीयंत्र नुसतं डोळ्यासमोर जरी आपण ठेवलं, त्याच्यावर जरी ध्यान केलं तरी त्यातल्या शक्ती आपल्याला कनेक्ट होतात. शेवटी ते ब्रह्मांडाचं, ब्रह्मांडात जी काही मंडल आहेत, तुम्हाला सांगितले ग्रिड वर्क्स आहेत, तेच या जॉमेट्रीमध्ये आणि सौंदर्यलहरीमध्ये ते सगळं आहे. पण आम्ही काही ते घेणार नाही आता. आम्ही मॅडम श्लोक आणि श्लोकचे अर्थ सांगणार आहे, तर मी जे काही हे असे छुपे किंवा जे काही विश्लेषण आहे ते सांगणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही क्रिएशनचे लिहा संकल्प, त्याच्यानंतर तुम्हाला काय काय मेंटेन करायचंय, जे काही आपल्या आयुष्यात आहे ते आपल्याला प्रिझर्व्ह करायचंय. काय प्रिझर्व्ह करायचंय? संपा आरोग्य, माझं आरोग्य मला प्रिझर्व्ह करायचं. काही असेल ते तुम्ही काही तुमच्या तुमच्या लेवलनी लिहा. तुम्हाला जर जे काही आयुष्यात छान वाटतंय ते जसंच्या तसं प्रिझर्व्ह करावंसं वाटतंय, त्या प्रिझर्व्हच्या लिस्टमध्ये जाऊ द्यात की मला हे मेंटेन करायचंय माझ्या आयुष्यात. भले रुटीन का असेना, आता आपलं छान रुटीन चाललंय, आपण साडेचारला उठतोय, मस्त दहाला आता omkar साधना सुरू झाली. ओंकाराचं सुद्धा काल परवा मी तुम्हाला सांगितलं, वीस मिनिटं जरी आपण omkar म्हटले तरी पाचही तत्व आपली बॅलन्स होतात. ओंकाराचंही महत्व दिवसेंदिवस दिवसेंदिवस एक अद्भुत रहस्य बाहेर येत आहेत. त्याच्यातूनही आपली खूप छान प्रगती चालली omkar साधनेच्या क्लासमधनं. योगा सुद्धा सकाळी सुरू झालाय. तर हे तुम्हाला काय काय मेंटेन करायचं, कारण यावेळेला omkar ध्यानाला खूप लोकांनी पैसे भरलेले नाही आहेत. हे मेंटेन करा, जे काही आयुष्यात चांगलं चाललंय ते मेंटेन करणं गरजेचं आहे. या लिस्टमध्ये टाका काय काय मेंटेन करायचंय आपल्याला. त्यामुळं सकाळचं ध्यान आणि रात्रीचं omkar ध्यान हे सगळ्यांनी कराच करा. भले अजून तुम्हाला काय अजून हवं असेल तर योगा करा, पण ह्या दोन कार्यक्रम तुम्ही करा. याच्यामध्ये तुमची स्वतःची साधना येते. भले म्हणजे पुराणामध्ये तुम्हाला ऐकायचंय, तिथे बघितलं तर ध्यान घ्यायचं तर घेणार आहे. आणि एक वेळ स्वतःचं ध्यान आणि एक वेळ ग्रुप ध्यान. ग्रुप ध्यानाचेही महत्व आहे, स्वतःच्या ध्यानाचेही महत्व आहे. त्यामुळं रोज एक दिवस स्वतःचं ध्यान झालं पाहिजे आणि ग्रुपमध्ये ध्यान झालं पाहिजे. हा संकल्प या ऑक्टोबर महिन्यात लिहा, कारण काही लोक दोन्ही करत नाहीयेत.
दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत, भले दहा मिनिटं का होईना, पण झाल्या पाहिजेत दोन्ही गोष्टी. तर हे प्रिझर्व मला काय काय करायचंय माझ्या आयुष्यात, आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे करा. किंवा काही गो- महिने लोप पावलेले, काही महिने डिस्कंटिन्यू झाले, त्याला पुन्हा त्या प्रिझर्वेशनच्या लिस्टमध्ये टाका. आणि डिस्ट्रॉय काय काय करायचंय मला, माझ्या सवयी, माझ्या बिलीफ्स, माझे जे काही विचार आहेत ते मला डिस्ट्रॉय करायचे. कारण हे बघा, लर्न, रिलर्न, अनलर्न लिहून ठेवा संकल्पामध्ये. रिलर्न, अनलर्न, अनलर्न. लर्निंग केव्हा होतं? जेव्हा आधीचं पुसलं तरच लर्निंग होतं. मग अनलर्न झालं पाहिजे, पुसलं पाहिजे ना, रिलर्न पण करता आलं पाहिजे. एखादी गोष्ट आपण उजव्या हाताने करत असेल तर डाव्या हाताने करता आली पाहिजे. म्हणजे जसं स्वतःचं ध्यान झालं, ग्रुप ध्यान झालं पाहिजे. या गोष्टी लिहून ठेवा. मग ह्याच्यामध्ये मला काय काय डिस्ट्रॉय करायचंय, मग त्याच्यामध्ये कला, आता नूतन मॅडम कालपासून सांगतायत, कालच्या स- ह्याचा पण सार तोच होता. कला की सूक्ष्म देहाच्या काय कला आहेत, कारण देहाच्या काय कला आहेत, आताच स्थूल देहाच्या काय कला आहेत. मग या कला मला बदलल्या तरच माझा तो कारण देह, सूक्ष्म देह डिस्ट्रॉय होणार ना. आपल्याला डिस्ट्रॉयच करायचेत ना ते देह, त्याशिवाय कशी मुक्ती मिळणार आहे आपल्याला? आणि ते देह कशाने डिस्ट्रॉय होणार आहेत? तर हे तुम्ही बघा, कालचं अध्याय पूर्ण वाचा. मी नूतन मॅडम म्हणेल, मॅडम टाका तो, पोस्ट करा, सगळ्यांनी तो परत वाचा. अत्यंत महत्त्वाचा आहे तो प्रकरण. अध्याय म्हणतीये मी त्याला, प्रकरण आहे ते पुन्हा एकदा वाचा. तर ही पण लिस्ट तुम्ही लिहा, गुण लिहा त्याच्यामध्ये. बिलीफ थेरपी कुठल्या डिस्ट्रॉय करायच्यात आपल्याला, आपल्या रोगांबद्दल, आपल्या शारीरिक क्षमतेबद्दल, आपल्या स्वतःबद्दल. ह्या सगळ्या लिस्ट लिहा, संकल्प लिहा. हे ध्यान वेगळे आहे, त्या ध्यानातनं मी तुम्हाला सांगणारच आहे काय करायचंय रोज, त्या पद्धतीने ते लिहा. संकल्पात सुद्धा ते येऊ द्यात. आणि पुराण वाचनाचा जो काही संकल्प आहे तो म्हणजे काय, आपलं कल्चर, आपलं सनातन नॉलेज आपल्याला मिळवणं गरजेचं आहे. पुराणात काय लिहिलंय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आपण त्याच्यामधलं काही सगळं घेणार नाही आपण, आपल्याला जे काही योग्य पटतंय किंवा काय होतंय ते कथांमध्ये आपल्याला अडकायचं नाहीये जास्त. आपल्याला कथाचा सार म्हणजे मी मोरल ऑफ the story काय घ्यायचंय त्याच्यावर फोकस करायचा आहे. त्यामुळे पुराण वाचन सुद्धा हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तर अ, सगळ्यांनी संकल्प लिहा, काही वाटलं तर ग्रुपवर विचारा. चला मॅडम, नूतन मॅडम तुम्ही सुरू करा. मी परत रेकॉर्डिंग सुरू करते, ह्याचं वेगळं टाकते जरा.